नमस्कार, मी Vrushali Mehendale. Eat more and lose more म्हणजे काय? तर दिवसाकाठी 4 वेळेला म्हणजे 8 12 4 8 किंवा 9 1 5 8 असं 4 वेळेला विभागून आणि भरपूर खा आणि भरपूर जाळा. मला एक सांगा की आपण हवा पाण्यावर तरी जगू शकत नाही. किती कमी खायचं ह्याच्यावर मर्यादा आहेत, पण किती जाळायचं, व्यायाम करून किती कॅलरी बर्नआउट करायचं ह्याच्यावर तर मर्यादा नाही आहेत. लक्षात घ्या, आपल्या बॉडीची जी रिक्वायरमेंट असते त्याच्यापेक्षा जर तुम्ही कमी खाल्लत तर तुम्ही शरीरामध्ये कॅलरीचा तुटवडा निर्माण करता आणि त्यामुळे आपलं शरीर हे आपोआप कॅलरी साठवायला लागतं. आणि जी लोकं सुरुवातीला weight loss करायचं ठरवतात अशा वेळेला त्यांचे एक 2-3 किलो वजनं कमी होतात, पण नंतर ही वजनं हमखास वाढतात. तुम्ही कॅलरीची गणितं कितीही करा, कितीही बेरजा वजाबाक्या करा, पण आपल्या शरीराची जी ॲडव्हान्स मॅनेजमेंट आहे, कॅलरी मॅनेजमेंट, ती तुमच्या आमच्या कळण्याच्या फार पलीकडची आहे. थोडक्यात काय, तर तुम्ही दिवसाकाठी 4 वेळेला भरपूर खा आणि दिवसाकाठी एकदाच 1 तास भरपूर व्यायाम करा आणि बाकीची कॅलरी मॅनेजमेंट ही शरीरावर सोडा. आता तुम्ही म्हणाल की मेहेंदळे मॅडम, यात तुमचा रोल काय? तर माझा रोल एवढाच आहे, मला 30 वर्षांचा आणि काही लाख लोकांचा वेट लॉसचा हा अनुभव पाठीशी आहे. त्यामुळे मी हमखास तुमचे weight loss होतील अशी काही डाएट आणि असे काही वर्कआउट तयार केलेले आहेत, ते तुम्हाला दिले जातील आणि तुमचं वजन हे इतरांपेक्षा जास्त प्रमाणात चांगल्या पद्धतीने, हेल्दी पद्धतीने मी तुम्हाला कमी करून देईन. So think fit, stay fit.